नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे इन्स्टंट लोणचं बनवलेलं आहे. लोणच्याच्या कैऱ्या यायला अजून वेळ आहे, अगदी मे अखेरीस येतात, जे आपल्या वर्षभर टिकवण्यासाठी आपण जे वापरण्यासाठी लोणचं बनवतो ते. पण सध्या या अशा बाळ कैऱ्या बाजारात मिळतात, तर अगदी झटपट लोणचं आणि हे अगदी 4-5 दिवसातच खाऊन संपवायचं असतं. त्याच्यासाठी इथे कैऱ्या अशा स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत. चीक वगैरे झाडाचा लागलेला असतो कैऱ्यांना, त्याच्यामुळे असं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता याला अगदी बारीक तुकडे करायचे आहे, त्याचे बारीक कापायचं आहे, कारण मोठी फोड मग खायला मुलं कंटाळतात. लहान लहान फोडी असतील तर मुलंही आवडीने हे लोणचं खातात. आपण शाळेत असताना कच्च्या कैऱ्या असं आंबवलेल्या हळदी मिठातल्या खायचो, पण हल्लीच्या मुलांना ते खायला मिळत नाहीत, तर त्याच्यासाठी हा पर्याय उत्तम आहे. असं लोणच्याच्या फोडीचं इन्स्टंट लोणचं करून ठेवलं की वरण भाताबरोबर आवडीने ते खातात. आता याच्यामध्ये मी एक इन्ग्रेडियंट टाकणार आहे, त्यामुळे त्या लोणच्याची चव आंबटपणाही कमी लागेल. त्यामुळे मुलांना कसं जास्त आंबटही हल्लीच्या मुलांना आवडत नाही, त्यांना अगदी चटपटीत सगळं हवं असतं. अगदी बारीक फोडी करायच्या आहेत. तोपर्यंत जर अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अगदी अशा लहान लहान व्हिडिओ पण अगदी महत्त्वाचे व्हिडिओ बनवले जातात, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. सगळ्या कैऱ्या माझ्या कापून झालेल्या आहेत, बारीक तुकडे झालेले आहेत. आता आपण याच्यात मसाले घालूया. सर्वप्रथम मीठ, हळद, तिखट आपलं जे आपण रोजच्या घरा वापरतो जेवणात तेच वापरायचं आहे, 2 चमचे अंदाजाने. आणि ही गूळ पावडर आहे, किसलेला गूळही तुम्ही घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ, म्हणजे मीठ आणि गूळ एकत्र झाला की त्याला पाणी सुटेल आणि चांगला मसाला एकजीव होईल. तर इथे मी फोडणीचं भांडं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल गरम करायचं आहे 2 चमचे. चांगलं कडकडीत तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपल्याला मोहरीची डाळ घालायची आहे 2 चमचे. जितक्या कैऱ्या असतील त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे सगळं साहित्य घेऊ शकता.
मोहरीची डाळ चांगली तांबूस होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तिला हे करायची आहे. तांबूस रंग झाला की गॅस बंद करायचा आहे आणि मग हिंग टाकायचं आहे. आधीच हिंग टाकला तर तो करपून जातो. आता हे तेल अगदी पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तोपर्यंत आपल्या कैऱ्याही छान मसाल्यात मुरतील. तेल पूर्ण थंड झाल्यावर मग ह्याच्यात आपल्याला मिक्स करायचं आहे कैरीमध्ये तेल. हे बघा कसा रसदार झालेले आहेत. बघा किती छान कलर आणि अगदी टेक्स्चर इतकं मस्त आलं आहे, बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे इन्स्टंट लोणचं. आणि अगदी 10 मिनिटात हे तयार होतं. आता हे आपल्याला एखाद्या काचेच्या भांड्यात किंवा चिनी मातीच्या भांड्यात हे काढून ठेवायचं आहे. फ्रीजच्या बाहेरही हे अगदी 7-8 दिवस आरामात राहतं, पण त्याच्या आधीच हे संपून जातं. त्यामुळे जसं जसं संपेल तसं तसं ते बनवायचं आहे. एकदम बनवून नाही ठेवायचं, कारण याच्यात आपण काही असं त्या ज्या कैऱ्या आहेत त्या ओलसर कैऱ्या आहेत, आपल्या लोणच्याच्या कैऱ्या नाही आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, comment करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.